सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राज्यात झालेल्या अतिवृष्टीचा फटका धुळे जिल्ह्याला देखील बसला असून जिल्ह्याचा समावेश अतिवृष्टीच्या यादीत करण्यात आलाय असला तरी दुसरीकडे मात्र अद्यापही काही ठिकाणी पंचनामे झालेले नाहीये. हे पंचनामे त्वरित पूर्ण करून दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई जमा करावी अशी अपेक्षा शेतकऱ्यांमधून व्यक्त होत आहे. संपूर्ण राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. या अतिवृष्टीचा फटका खरीप हंगामाच्या पिकांना मोठ्या प्रमाणावर बसला असून यामुळे शेतकऱ्यांच्या हातात तोंडाशी आलेला घास हिरावला गेलाय. राज्य शासनाने तब्बल 31,000 कोटींची मदत अतिवृष्टी झालेल्या जिल्ह्यांना जाहीर केली असून यात धुळे जिल्ह्याचा देखील समावेश करण्यात आलाय. अतिवृष्टी झालेल्या जिल्ह्यांच्या यादीत धुळे जिल्ह्याचा समावेश करण्यात आला असला तरी दुसरीकडे मात्र जिल्ह्यात अद्यापही काही ठिकाणी पंचनामे झालेले नाही. हे पंचनामे त्वरित पूर्ण करून दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाईची रक्कम जमा करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
संजय पांडुरंग माळी, राहणार धुळे. आमच्या धुळे तालुक्यात जिल्ह्यात आजपर्यंत पंचनामे कधीच झाले नाही आत्ता. आणि आमच्या शेतातले सर्व कपाशी पीक असेल, भाजीपाला असेल, सर्व खराब झालेले. पण आजपर्यंत आमच्या शेतामध्ये किंवा आमच्या या भागामध्ये पंचनामा करण्यासाठी एकही अधिकार अजून आलेला नाही. तरी सदर महाराष्ट्र शासनाने आता शेतकऱ्यांना मदत जाहीर केलेली आहे, तर आम्हाला कशी मदत मिळणार? तर आम्ही अजून पंचनामेच झालेले नाही, ते आमच्या खात्यात काय येणार? तरी मी सदर या आपले अधिकारी यांना सांगतो की आमच्या शेतात येऊन पंचनामे करावे, आमचं काय नुकसान झाले याची भरपाई शासनाने द्यावी. ही आमचं शेत वरखे रोड जुने धुळे या शिवारात आहे.
तुमचं शेत कुठल्या ठिकाणी आहे?
तरी माझी विनंती आहे की शासनाने आमचे बी पंचनामे करण्यासाठी अधिकारी पाठवावे. ते सदर आम्ही मुख्यमंत्री साहेबांना हे करतो की आमच्या शेतातील अधिकाऱ्यांना पाठवून आम्हाला पण 50,000 हेक्टरी आम्हाला बी मदत देण्यात यावी ही विनंती करतो.
मी धुळे शहरातला शेतकरी आहे, राजेंद्र रामदास माळी. माझी धुळे शहरात वरखेडी रोडला शेती आहे. अतिवृष्टीमध्ये झालेलं जे नुकसान होतं आहे त्यावेळेस कुठल्याही पद्धतीने शेतातले धुळे शहरातल्या बाजूच्या ग्रामीणमधले शेती त्याचे पंचनामे झालेले नाहीत आणि आतापर्यंत झालेले नाही. काल परवापासून तो GR आला, त्या पंचनाम्याची सुरुवात झाली, पण आपल्या आजपर्यंत तरी कुठल्याही आमच्या धुळे शहराच्या भागात कुठे पंचनाम्यासाठी कुठे तहसीलदार किंवा तलाठी किंवा कृषी अधिकारी आतापर्यंत आलेले नाही. आणि जे आताचे आपले धुळे शहरात आहे, धुळे जिल्ह्यातले चारही जिल्हे जे समाविष्ट केले ते आमदार, माजी आमदार, माजी मंत्री, आत्ताचे मंत्री त्यांच्या पाठपुराव्याने त्याला यश मिळालं. त्या यशामध्ये ते 50,000 रुपये शेतकऱ्यांनी जी मागणी केलेली होती हेक्टरी, ती अगदी योग्य आहे, कारण तो झालेला खर्चच तेवढा होता. आणि आता दिवाळी अगदी 10-12 दिवसाच्या तोंडावर आहे आणि अशा परिस्थितीत आता झालेलं नुकसान आहे. आता तर आमच्याकडं असं काहीच नाही की ते कपाशी असती वेचली गेली असती, ती विकली गेली असती. आज ती परिस्थिती नाही. आज जरी विकायची म्हटली 3,000 4,000च्या पुढे जाऊ शकत नाही. आज अशी परिस्थिती की ते आम्हाला जी मदत मिळत असेल ते दिवाळीच्या आत द्यायला पाहिजे. ती पण साधारण 50,000 रुपये हेक्टरी दिलं तर शेतकऱ्यांची दिवाळी चांगल्या पद्धतीने गोड होऊ शकते, नाही तर शेतकरी आजही त्याच गोष्टीपासून वंचित राहील आणि तशी वेळ शासन करणार नाही असं आम्हाला वाटतं. म्हणून शेतकऱ्यांच्या हिताने शासनाने जो निर्णय घेतलेला आहे तर दिवाळीच्या आधी तो पैसा शेतकऱ्यांच्या खात्यात कसा जमा होईल आणि जे शेतकरी त्या पंचनामापासून वंचित आहे त्यांना त्या शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन त्यांचे पंचनामे करावे आणि त्यांना सुद्धा तो लाभ मिळावा अशी शेतकऱ्यांच्या वतीने नम्र विनंती.
धुळे जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीचा फटका शेतकऱ्यांना बसला असून शेतकऱ्यांनी त्वरित ई पीक पेरा लावावा, तसेच ज्यांचे पंचनामे झालेले नाहीत त्यांनी त्याबाबत जिल्हा प्रशासनाला कळवावे असे आवाहन देखील माजी आमदार कुणाल पाटील यांनी केले.
काही ठिकाणी अशी परिस्थिती की शेतकऱ्यांचे पंचनामे झालेले नाही. आपण नेमकं काय आवाहन कराल आणि जो काही मदत आहे ती शेतकऱ्यांपर्यंत लवकर पोहोचली जावी यासाठी काय नेमकं आपण आवाहन कराल?
धुळे जिल्ह्याचा समावेश अतिवृष्टीच्या बाधित शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई करता झालेला आहे आणि हा समावेश झाल्यानंतर धुळे तालुक्यामध्ये पंचनामे सुद्धा त्या ठिकाणी सुरू झाले आहेत. कालच आम्ही शेतकऱ्यांना एक आवाहन केलं होतं. आज पुन्हा तुमच्या माध्यमातून मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की ज्यांनी ज्यांनी त्या ठिकाणी ई पीक पेरा लावला नसेल त्यांनी ई पीक पेरा लावून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि जर पीक पेरा लावण्यामध्ये काही अडचणी येत असतील तर तुमच्या तलाठी कार्यालयामध्ये आपण जर संपर्क केला तर प्रत्येक शेतकऱ्याचा ई पीक पेरा लावून घेणं हे तलाठी कार्यालयाची जबाबदारी आहे आणि त्यामुळे तो पीक पेरा लावणं गरजेचं आहे. पंचनाम्यांचं काम आज सुद्धा चालू आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांचे असं वाटत असेल की आमचे पंचनामे झालेले नाही त्यांनी तात्काळ संपर्क करावा आणि ते पंचनामे सुद्धा त्या ठिकाणी ज्यांचं नुकसान झालंय ते नुकसानाचे पंचनामे करून घेण्याचे आदेश जिल्हाधिकारी महोदयांनी दिलेले आहेत. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आधीच जाहीर केलंय की दिवाळीच्या पूर्वी ही सर्व मदत त्या त्या शेतकऱ्याच्या खात्यावरती नुकसान भरपाईची जमा करण्याचे निर्देश त्यांनी दिलेले आहेत. त्यामुळे ही कारवाई फार जलद गतीने होते आणि त्यामुळे आपण आपले पंचनामे करून ई पीक पेरा लावून घ्यावं अशी माझी सर्व शेतकऱ्यांना नम्र विनंती वजा आवाहन.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.